तर कधीतरी अशी शेवेची खीर बनवून बघा माझ्या पद्धतीने. इथे बघा मस्त भाजलेली शेव आधीच घेतलेली आहे. तर ही शेव भाजलेलीच असते, पॅकेटमध्ये आणतानाच ही शेव भाजलेली असते. तर आपण फक्त इथे दूध गरम करून घेतले. इथं बघा मस्त शेव थोडीशी परतवून घ्यायची तुपामध्ये एकात मिनिट मस्त छानपैकी साजूक तुपात ही परतून घेतली की शेवेची खीर एक नंबर चवीला लागतात. तिथं मस्त परतून घेतलेली आणि त्याच्यामध्ये टाकायचं जेवढी जाड पातळ पाहिजे तेवढा तुम्ही दूध टाकून घेऊ शकता, अगदी तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकू शकता. आता इथे बघा छानपैकी दूध टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार साखर, तुम्हाला गोड कमी पाहिजे जास्त पाहिजे तर जास्त टाका. इथे जेवढा प्रमाणात पाहिजे तेवढं तुम्ही प्रमाणात टाका. इथं मी प्रमाण सांगत नाही, प्रत्येकाचे प्रमाण वेगवेगळे असतात. कुणाला गोड आवडतं, कुणाला तर कमी गोड आवडतं, तसे तुम्ही तुमच्या पद्धतीने. इथं वेलची पूड टाकून घेतलेली आहे आणि परतवून घेतलेलं आहे. इथं गाईचं दूध असल्या, गाईचं तूप असल्यामुळे इथं बघा मस्त येलो रंग आलेला आहे तुपाला. छानपैकी आता छान हलवून घ्यायची आहे खीर, जाडसर करायची खीर. मस्त काजू बदाम टाकून घ्यायचे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे छान ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि छानपैकी चवीनुसार इथं मस्त अशी खीर होतात. त्या खीरीला थोडीशी उकळी काढून घ्यायची आणि छान अशी जाडसर खीर तयार झाली, अगदी फिरणीसारखी होते. खूप सुंदर अशी खीर तयार झालेली आहे. नैवेद्यासाठी तुम्ही करू शकता, जेवणासाठी अगदीच काही कार्यक्रम असेल तर ही शेवेची खीर नक्कीच करून बघा. साधी सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही Rani's Recipe चॅनलला. माझ्या छान छान तुम्हाला रेसिपी आवडतात का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग लाईक शेअर सबस्क्राईब करा. छान खीर तयार झालेली मस्त बघा. थंडीच्या दिवसात अशी खीर बनवून बघा, खूप सुंदर होते आणि खूप सुंदर अशी खीर बनवायची आणि याचा स्वाद घ्यायला विसरायचा नाही. खूप सुंदर अशी खीर होते, नक्कीच करून बघा आणि कमेंट करा. चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय. मग या खीर खायला. चला तर.